नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राजबिंड्या डौलाने भाव भरल्या गतीने सप्तपदी मी चालले, सात जन्मांचे रेशमी नाते रावांशी जोडले. सप्तपदीने गृहस्थाश्रमाचे संस्कार मनी ल्यायले, रावांचा संसार फुलवायला आतुर मी झाले. विवाह संस्कार पार पडले रावांना सोबत घेऊन, सप्तपदी चालताना माझे तन्मन आलं मोहरून. सप्तपदीच्या पावलांनी मनी संस्कार असे केले, सात जन्मी राव माझे सौभाग्य ठरले. सप्तपदी झाली आता होणे नाही दूर, रावांच्या संसारात माझे जुळतील सप्तसूर. धन्यवाद.